नमस्कार मित्रांनो, मी राजकुमार पेंदोर आणि आपण आज गोपालपूर या गावामध्ये आलो आहोत आणि तसेच हे आपले वांग्याचे प्लॉट आहे पूर्ण. आणि मी गोपालपूर राहणार, तहसील कोरपना, जिल्हा चंद्रपूर या गावामध्ये आपण 2 एकरची लागवड केली आहे वांग्याची. आणि जे वांगे आपण हे वांगेला आपण मिनिमम 1 महिन्यामध्ये तर आपण सोडलो होतो, जे आपल्याला सोंडाळीमुळे त्या प्लॉट आपण सोडावे लागला. आणि आपण त्यानंतर तुम्ही बघू शकता हे वांग्याचे एवढं चमकदार वांगे आहेत आणि <clears throat> मालसुद्धा भरपूर निघतो. आणि आपण बघितलं मित्र, या मालाला भरपूर भरपूर फुलं पातळ आणि <clears throat> मालसुद्धा भरपूर आहेत. आणि तसेच आपले सांडोलचे शेतकरी नामदेव भाऊ सांगितले मार्गदर्शनामुळे आपण हा <coughs> प्रयोग बघितला करून आणि तसेच त्या सांगितल्याबद्दल त्यांचे आपण खूप आभार मानतो. आणि जे आता जे आपले जे प्लाट आहे, हे जे प्लाटमध्ये आपण 2 एकरची लागवड केला आणि 2 एकरामध्ये आपल्याला कमीत कमी आणि या मालामध्ये एवढं जे चमचमाती आहे, जे माल आपल्याला सर्वात जास्तीत जास्त ज्या शेतकऱ्यांपेक्षा आपल्याला 5 रुपयाने, 5-10 रुपयाने आपल्याला जास्तीत देणार आहे. कारण ते आपण <coughs> मालमध्ये एवढं जे चमक आहे त्या कुठल्याही जे आपण चंद्रपूर मार्केटमध्ये जातो तिथं असे प्रकारे माल येत नाही. आणि तसंच मी नामदेव भाऊ यांचे खूप आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.